नमस्कार. श्रीमान योगी या लोकप्रिय कादंबरीला प्रख्यात विचारवंत नरहर कुरुंदकर यांची फार छान प्रस्तावना आहे. तिच्यामध्ये ते औरंगजेबाविषयी लिहितात, alamgir म्हणजे धर्मवेडा पिसाट पुरुष नाही, तो क्रूर होता, परंतु तसाच युद्धतज्ञ, राज्यकारभार प्रवीण, धूर्त, कर्तबगार, चाणाक्ष आणि व्यवहारवादी होता. aurangjeb जे जे करीत होता ते पिसाट धर्मवेड नव्हतं. ज्या जेत्यांचा तो प्रतिनिधी होता त्यांचं वर्चस्व टिकवण्याचा त्याचा तो निर्णायक लढा होता. अशा निर्णायक लढ्यामध्ये तडजोड शक्यच नसते. औरंगजेबाचा पराभव हा त्याचा वैयक्तिक पराभव नव्हता. गझनीपासून तर त्याच्या स्वतःपर्यंतच्या आक्रमक राज्यकर्त्यांचा तो शेवट होता. हा aurangjeb आपण कधीच नीट समजून घेत नाही आणि म्हणूनच शिवाजीही आपल्याला नीटपणे समजत नाही, उमजत नाही. औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची वक्तव्य काल परवा काही लोकांकडनं झाली, ती वाचण्यामध्ये आली, पाहण्यात आली, ऐकण्यात आली आणि त्यामुळे म्हटलं की आज या विषयावरती काही थोडंसं बोलायला हवं. प्रतापगडावरील अफजल खानाच्या कबरीबाबत सुद्धा अधूनमधून अशाच प्रकारचे, आता जे औरंगजेबाच्या कबरीबाबत झालेत अशाच प्रकारचे सूर आपल्याकडे उमटत असतात. chhatrapati shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांचे आज 350-400 वर्षानंतरही आजच्या काळाशीही सुसंगत असणारे असंख्य विचार अंगी बाणवण्यापेक्षा किंवा त्या विचारांवरती वाटचाल करण्यापेक्षा हे कबरी वगैरे उखडून टाका वगैरे बोलणं तुलनेने अगदीच सोपं नाही का. महाराजांचा पूर्ण निपात करण्याचा विडा उचलून स्वराज्यावरती चालून आलेल्या अफजल खानाचा वध केल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्यावरती त्याचं मृत शरीर प्रतापगडाखाली एखाद्या दरीत फेकून देणं किंवा एखाद्या झाडाला लटकावून ठेवणं महाराजांना आपल्या अजिबातच अशक्य होत नव्हतं नाही का. परंतु त्यांनी तसं केलेलं नाही. पूर्णपणे मुस्लिम धार्मिक रीतिरिवाजांच्या नुसार त्यांनी अफजल खानाच्या त्या मृत शरीराचं, त्यांच्या धडाचं दफन करण्याची आज्ञा आपल्या अधिकाऱ्यांना दिली. त्या विधींसाठी तत्कालीन म्हणजे त्या परिसरातील मुस्लिम धर्मगुरूंना बोलावून आणण्यात आलं. हे सगळं इतिहासामध्ये नोंद आहे. मग ज्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवावरती उठलेल्या अफजल खानाचा दफनविधी आणि त्यानंतर त्याची कबर किंवा थडगं जे काय म्हणायचं ते म्हणा, तिथे होऊ दिलं गडावरती, त्यासाठी दिवाबत्तीची वगैरे योजना तरतूदसुद्धा केली. त्यांच्या आपल्या महाराजांच्या त्या कृतीमागं जो काही एक विचार होता व्यापक विधायक, तो आजचे हे उथळ आणि अविवेकी शिवभक्त लक्षात कधी घेणार?
अफजल खानाचा वध केल्यानंतर तत्कालीन विजापूर साम्राज्यातील प्रचंड मोठा भूभाग आपल्या शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली आला. त्यात अर्थातच खूप मोठ्या संख्येने मुस्लिम प्रजासुद्धा होती. आपल्याशी आता chhatrapati shivaji maharaj कशा प्रकारचं वर्तन करतील या चिंतेमधून ती प्रजा काहीशी साशंक होती. परंतु शिवराय त्या सर्व प्रदेशाचे राज्यकर्ते बनताच त्यांनी आपल्या प्रशासनाला स्पष्टपणे आदेश दिले की हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाज घटकांना यापूर्वी मिळत असलेल्या सगळ्या सवलती, सगळ्या प्रकारचे लाभ यापुढे सुद्धा पूर्वीसारखे सुरू ठेवावेत. ग्रँट डफ याने सुद्धा हे सगळं लिहून ठेवलेलं आहे सविस्तर. आजचे मंदबुद्धी जे काही शिवभक्त आहेत, काही शिवरायांचा उपयोग फक्त त्यांच्या स्वतःच्या मनातील मुस्लिम द्वेषाचा कंड शमवण्यासाठी करणारे, त्यांना आपल्या युगपुरुष महाराजांचे हे सगळे थोर विचार समजू शकतील का? मला नाही वाटत त्यांची तेवढी पात्रता आहे. प्रबोधनकार एक ठिकाणी म्हणतात, शिवाजी काय मुसलमानांचा द्वेष्टा होता? मुळीच नाही, तो कोणाचाही द्वेष्टा नव्हता. शिवाजीची मायभूमी गुलाम होती, त्या गुलामगिरीचा तो द्वेष्टा होता. मी इथल्या मराठ्यांना म्हणजे तमाम मराठी जनांना दास्यमुक्त करून दाखवेल या उदात्त महत्त्वाकांक्षेतून शिवाजी त्या आक्रमणकारी राज्यकर्त्यांशी त्यावेळच्या लढला. त्याने अफजल खानाचा कोथळा फोडला, ते तो मुसलमान होता म्हणून अशा प्रकारची समजूत करून घेणं म्हणजे निव्वळ गाळीव गाढवपणा आहे. त्यानं केलेले अत्याचार आणि आपल्या विरोधात, स्वराज्याविरोधात त्यानं रचलेला सगळा सापळा याची पुरेपूर जाणीव शिवाजीला होती आणि म्हणूनच त्याचा योग्य तो बदला अत्यंत हुशारीने त्याने घेतला. chhatrapati shivaji maharaj जीवन रहस्य या दीर्घ लेखामध्ये, या छोट्याशा पुस्तिकेमध्ये नरहर कुरुंदकर म्हणतात, अनेकांच्या मनात वर्तमान काळातील हिंदू विरोधात मुसलमान अशा प्रकारचा झगडा चालू असतो. स्वतःच्या मनातील वर्तमान काळातील हा अनुचित आणि असत्य असा संघर्ष मागच्या जुन्या इतिहासामध्ये शोधण्याची अशा लोकांची सगळी धडपड सुरू असते. त्या दृष्टीनं शिवाजी महाराजांकडे हिंदूंचा राजा आणि त्यांच्या कार्याकडे मुसलमानांच्या विरोधातील उठाव अशा दृष्टीनं पाहणं या अशा लोकांना आवडतं. परंतु प्रत्यक्षात महाराजांच्या चरित्रामध्ये अशा धार्मिक संघर्षाला वाव नाही. ते स्वतः म्हणजे chhatrapati shivaji maharaj स्वतः केवळ हिंदू धर्मियांच्या धार्मिक राजवटीच्या निर्मितीसाठी अजिबात झगडत नव्हते. आपल्या राज्यात हिंदूंच्या धार्मिक आदेशांनुसार श्रुती स्मृती पुराणांना अनुसरून एक हिंदू राज्य निर्माण करण्याची त्यांची अजिबातच इच्छा नव्हती. तसा त्यांचा कोणत्याही प्रकारचा अजिबातच प्रयत्न नव्हता. राजकारणाच्या पटावरती ते औरंगजेबाच्या विरोधात उभे होते, परंतु तरीसुद्धा त्यांनी औरंगजेबाला त्याचे पणजे म्हणजे अकबर बादशाहच्या थोरवीची आठवण काही वेळा पत्रांमधून करून दिलेली आहे. त्याचे दाखले उपलब्ध आहेत. कुतुबशाहीसोबत महाराजांचे संबंध अत्यंत प्रेमाचे आणि मित्रत्वाचे राहिलेले आहेत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली लक्षावधींची फौज घेऊन aurangjeb स्वतः दक्षिणेमध्ये उतरला महाराजांच्या आपल्या स्वराज्याच्या विरोधात. त्यावेळी त्याच्या फौजेमध्ये लाखो सैनिक हिंदू होते, शेकडो सेनापती आणि सरदार हिंदू होते. त्यांनाही तो लढा अर्थातच हिंदू विरुद्ध मुसलमान असा वाटत नव्हता. उपलब्ध आकडेवारीनुसार औरंगजेबाच्या साधारण त्यावेळच्या त्या 5 लाख सेनेपैकी 32% लोक, तब्बल 32% लोक हिंदू आणि त्यातही बरेचसे मराठा होते. आणि इकडे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरीसुद्धा, संभाजी महाराजांच्या पदरीसुद्धा हजारो मुस्लिम सैनिक, सरदार वगैरे सगळे होते. आपल्याला हे सगळा हा इतिहास तर माहितीच आहे. याचाच सरळ अर्थ तो लढा दोन धर्मांपुरता धार्मिक वर्चस्वासाठी नव्हता, तर एक अन्यायकारी राजवट आणि त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी लढा देणारी दुसरी स्वाभिमानी राजवट अशा प्रकारचा तो लढा होता. तो धार्मिक लढा असता मला सांगा तर हिंदू शासकांकडून मुस्लिम लोक आणि मुस्लिम शासकांकडून हिंदू लोक कसे काय इतक्या मोठ्या संख्येने लढले असते बरं? परंतु केवळ व्हॉट्सअप विद्यापीठाचे आणि संभाजी भिडे युनिव्हर्सिटीचे जे पदवीधर असतात अशा लोकांना हे सगळे प्रश्न अजिबातच पडत नसणार, नाहीतच पडत. औरंगजेबाचा मृत्यू कधी झाला? 1707 साली. कुठे? पूर्वीच्या अहमदनगरच्या भिंगार या गावी. सुरुवातीला तिथंच त्याचं दफन करण्यात आलं होतं औरंगजेबाचं. मग काही काळाने म्हणजे त्यांनी मरण्याच्या अगोदर व्यक्त केलेल्या त्याच्या शव अंतिम इच्छेनुसार पुन्हा त्याचं शव तिथून काढून आता जिथे आहे संभाजीनगर जवळच्या खुलताबादला त्याच्या गुरुच्या कबरीजवळ दफन करण्यात आलं त्याच्या इच्छेनुसार. 1707 नंतर सुद्धा जवळपास पुढची किमान 100 ते 110 वर्ष तरी मराठ्यांचा सगळीकडे दबदबा होता. ब्रिटिशांनी देशाचा ताबा घेईपर्यंत अगदी एकाहून एक शूर सरदार होते आपले. मराठ्यांचा डंका सगळ्या या देशाच्या भूप्रदेशात वाजत होता सगळीकडे. परंतु त्यापैकी कुणालाही, त्यात अगदी आपलं छत्रपती आपल्या शिवाजी महाराजांचे तेव्हाचे वंशज किंवा वारसदारसुद्धा, त्यापैकी कुणालाही औरंगजेबाची ती कबर उखडून टाकावी, अशा प्रकारे नष्ट करून टाकावी असं कधीही वाटलेलं नाही. कारण अफजल खानाची कबर असो किंवा औरंगजेबाची कबर असो, त्या कबरी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या अनेक गडकिल्ल्यांप्रमाणेच मराठ्यांच्या अतुलनीय पराक्रमाच्या जाज्वल्य निशाण्या आहेत, हे त्यांना माहिती होतं. स्वराज्यावरती चालून आलेल्या दोन बलाढ्य आक्रमकांना आमच्या महाराजांनी, मराठी सत्तेने या स्वराज्याच्या, या महाराष्ट्राच्या मातीमध्येच गाडून टाकलं, नामशेष केलं. याची त्या दोन कबरी म्हणजे प्रचिती आहे. आपल्या महाराजांच्या आणि मराठ्यांच्या शौर्याची ती मोठी प्रतीक आहेत. ती उखडून टाकून काय करणार सांगा म्हणजे तुम्ही? त्या अतुलनीय शौर्याच्या, त्या अजोड पराक्रमाच्या खुणा मिटवून टाकणार. आता कधी प्रतापगडावरती गेलं, कधी खुलताबादला जाणं झालं की आपल्या सोबतच्यांना, आपल्या पोराबाळांना, आपल्या नातवंडांना त्या कबरी दाखवून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास, सगळा पराक्रम तिकडे बोट दाखवून आपल्याला अभिमानानं सांगता येतो. महाराजांच्या शौर्याच्या त्या खुणा मिटवून मग सांगा त्यांना काय फक्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंनी वगैरे भासवलेले ते खोटं गो ब्राह्मण प्रतिपालक इतकंच आपण मर्यादित ठेवायचं का? त्यांचं सगळं शौर्य पुसून टाकून केवळ गायींचा आणि ब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारे chhatrapati shivaji maharaj अशीच मर्यादित अशी ओळख करायची का आपल्या महाराजांची? लक्षात घ्या, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला कधीही एकदा सुद्धा गो ब्राह्मण प्रतिपालक असं म्हणवून घेतलेलं नाही. त्यांच्या शेकडो पत्रांपैकी उपलब्ध असलेल्या एकाही पत्रावरती तशा प्रकारचा कुठेही उल्लेख नाही. असो, आपल्या महाराजांनी त्यांच्या काळाच्या पुढे जाऊन अतिशय प्रगतिशील असा विचार करत आपल्या धर्मातील, हिंदू धर्मातील बुरसटलेल्या खुळचट आणि अन्यायी प्रथा परंपरांची जन्मावरती आधारित जात व्यवस्थेची सगळी मोडतोड करून टाकली त्यांच्या काळामध्ये. अस्पृश्यतेचा कलंक दूर करून दलितांच्या हातात सुद्धा शस्त्र दिली महाराजांनी. राष्ट्र उभारण्याच्या कामात त्यांनी दलितांना सुद्धा सहभागी करून घेतलं. ही गोष्ट, हा महत्त्वाचा संदेश लक्षात घ्यायला पाहिजे आपण. पुढे पेशवाई आल्यावरती मात्र महाराजांच्या त्या सगळ्या सामाजिक सुधारणांना पुन्हा तिलांजली देण्यात आली आणि महाराजांच्या सगळ्या सुधारणावादी विचारांना हरताळ फासण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. ही गंभीर बाब आपण आजच्या काळात प्राधान्यानं लक्षात ठेवायला पाहिजे. महाराजांनी बंद केलेली वतनदारी पद्धत पेशवाईमध्ये पुन्हा सुरू करण्यात आली. आज पेशवाईतील त्याच परंपरेनुसार पुन्हा राजकीय स्वरूपाची वतनदारी आपल्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी निर्माण झाल्याचं आपण पाहतो आणि हे महाराजांच्या ध्येय धोरणांच्या विरोधात सगळं आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आज आपल्या महाराजांनी राज्य व्यवहार कोशाचं मराठीकरण करून घेतलं. मराठी भाषेचा वापर प्रचंड वाढवला, इतका की शेजवलकर एक ठिकाणी म्हणतात, शिवाजीला अजून काही आयुष्य लाभतं आणि त्याचा मराठी भाषेबाबतचा जो मूळ हेतू होता त्याच्या मनातला तो तडीच जातो, तर मराठी ही अखिल हिंदुस्थानची राजभाषा झाली असती. म्हणजेच मराठी भाषेबाबत महाराजांचे प्रयत्न किती जोरदार होते ते पहा. आजच्या राज्यकर्त्यांचे याबाबतचे प्रयत्न त्या तुलनेत आपल्याला कुठे दिसतात सांगा बघू. अशा प्रकारच्या एक नव्हे शेकडो गोष्टी आपल्याला सांगता येतील महाराजांच्या कर्तृत्वाच्या.
त्यावरती आपण खरं म्हणजे फोकस करायला हवा आहे. अफजल खानाची किंवा औरंगजेबाची कबर फोडण्यापेक्षा आणि युगपुरुष असलेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करून त्यांच्या आरत्या गाण्यापेक्षा हे सगळं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयाबाबत मला तुमच्या प्रतिक्रियांमधून अवश्य कळवा. आणि हो, आजच्या या विषयासाठी प्रकाश पवार यांचं नवीन पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, मोठं, सकल जनवादी छत्रपती शिवराय. आवर्जून वाचा. मी वाचतोय ते सध्या आणि पुन्हा एकदा वाचायला घेतलं. अतिशय महत्त्वाचं असं हे पुस्तक आहे, प्रकाश पवार लिखित सकल जनवादी छत्रपती शिवराय. सकाळ प्रकाशननं ते प्रकाशित केलेलं आहे. हे नरहर कुरुंदकरांचं आहे, chhatrapati shivaji maharaj जीवन रहस्य, याचाही मी आधार घेतलेला आहे. आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे सगळे विचार संपादित केलेले आहेत ज्ञानेश महाराव यांनी एका छोट्याशा पुस्तिकेमध्ये, त्याचाही मी आधार घेतलेला आहे. हे सगळं सांगावं लागतं, नाही तर तुम्ही खोटं बोलता असे आरोप बरेच लोक करतात. ते असो, अभिव्यक्ती चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का तुम्ही अजून? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.